हॅलो हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. आज बनवणार आम्ही हा
रोडगे.
रोडगे. चला तर आज रोडगे बनवायची पद्धत पाहू.
रोडगे बनवण्यासाठी घेतले हे ओवा घेतला,
ओवा, आणखीन काय काय आहे?
मीठ
ओवा आहे, मीठ आहे आणि जाळं पीठ आहे थोडं.
आणि हे गव्हाचं जाळं पीठ आहे, दळून आणलं.
टाक टाका मीठ.
हे अगोदरच जाळं दळून आणावं लागते बरं, हे गावाचं काम नाही.
हा हा, थोडंफार जाळत दळण पाहिजे ते, त्यांना रोडगे येत नाहीत.
भाजीपाल्यावाला आला, चला भाजीपाला घेतो ना वांगे थांबा भाजीपाला
चला तर आता भाजीसाठी आम्ही वांगे घेणार आहोत. दाखव बा, चांगले वांगे आणले का?
चांगला की बाबा सांभाळ सहज केला नको देऊ.
घे रे सर्वच काढ, बारीक बारीक घेतले वांगे,
ठीक है, हमको बुझा।
बारके बारके का. चला आता आम्ही घेतले आता भाजीसाठी वांगे.
चला आता घेणार आहोत आपण मीठ. मीठ एवढं घेतो, मीठ थोडंसं शिल्लकच टाका लागते बरं, सांगा नको तुम्हाला.
मीठ घे, आणखीन काय काय पाहिजे त्यात ओवा टाक.
ओवा, हा ओवा काय रे बघ,
ते घे, तुला काही काम असेल त्यात. काय त्याच्यात
हे झाला ओवा
ओवा आणखीन शिल्लक टाक त्याच्यात.
जास्त
होय बस.
अजून काय टाकू मम्मा?
आणि पीठही जास्त टाक त्याच्यात, पीठही कम होते.
घरात वांगे घरात पीठ कमी होते,
हा
मम्मा मी पीठ खाऊ का?
बस होईन ना, बस 5 किलो आणलं होतं ना, बस होईन.
बस होते मग. अरे भाऊ पीठ नको खाऊ ना, पीठच खाते बा.
एवढं थोडे लागते काही.
काय नाही.
आमचा आरू पीठच खाते, पीठ चांगलं लागते म्हणते आरू म्हणते.
हा शुले ना आरूले पीठच आवडते, पीठच खातात लय मग.
अंग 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 गेलं गेलं वांग.
ए थांबा ना बे, ते वांगे दिले ना ठेवून बरोबर.
ओवा घेतो आणखी शिल्लक चांगला लागतो.
आता मीठही टाकलं, ओवाही टाकला. आता मस्त मिक्स करून घेतोय. मिक्स केलं, मीठ नाही कमी पडलं पाहिजे.
मम्मा ओयाले तिखट असते का?
मीठ शिल्लक टाक थोडं. खाणं ओवा थोडासा खाय, चांगला राहते, फ्रेश राहते ना पोट.
ओवा तिखट आहे, खाता का तू? खाशील तर खाय ओवा. आता घेतो याच्यात मी पाणी. आता झालं हे मस्त मिक्स झालं आहे की नाही?
मम्मा लेकला ताप आली.
झालं आपलं हे पीठ मस्त मिक्स झालं. याच्यात मी आता टाकतो पाणी.
मम्मा असं वाटतं याच्यात का नाही ते हात का म्हणतात त्याला गोची ते काली काली
अमा हा <laughs> गोचरणत ना रे, ओवा होईना रे, काही बोलते याच्यात म्हणते पाखरवत म्हणते.
आणि असं
हे ओवा होईना बाबू, काळा काळा. हे पहा, हे पीठ आहे का नाही, जास्त असं पतलं नाही भिजवा लागत, हे कडक कडक भिजवा लागते.
मम्मा पहिले तर आपला गावचा ओळा पण होता.
हा करा तसंच बंद. आता आशूच्या पप्पानं घेतलं पीठ भिजवासाठी, काऊन का मला काही ते भिजवता येऊन नाही राहिलं, लय मोठं पीठ आहे ना, त्याच्यासाठी लय जोर लावा लागते त्या पिठाले साजरा. आणि या पिठाले असं आहे, लय मोठं पतलं नाही भिजवा लागतं, कडक भिजवा लागतं त्यासाठी पीठ. असं
निराम 2-3 मिनिटं याच्यातच नाही जमाय.
असं मस्त कडक कडक पीठ भिजून ठेवा लागते. आता झालं हे पीठ चुरून, ह्या पहा असं झालं मस्त कडक कडक. जास्त नरमही नाही जास्त कडकही नाही करावं लागत आहे ना पीठ, निंबर पीठ करावं लागते नाही.
निंबर करा लागत फक्त हे निंबर.
चला आता झाला आपलं पीठ ओके. आणला का रे आशू डालडा?
जावं तो गरम कर बरं.
जा एक एक प्लेट आण, त्यात मी गरम करतो मग.
हा.
झाले आता रोडगे बनवणं चालू. हे पहा याच्यात घेतला डालडा, बापारे गरम आहे, याच्यात डालडा गरम केला. हे पहा हा डालडा, थोडस त्यात घेतलं तेल. आता ओव्याचं काम झालं आपलं, मिठाचंही काम झालं, मिठाचंही काम झालं. बापारे पपई आहे तिचा तो तर तेच बस बाजूला होय.
मम्मा मी कुठे बसू?
हे पप्पाचे रोडगे होईपर्यंत.
हा पप्पाच्या दोनच रोडगे झाले.
हा दोनच रोडगे झाले.
ओले ढेबले मोठे मोठे करू राहिले.
रोडगे मोठे मोठेच असतात रे, लाईने लाईने केले की ते जळतात मग. रोडगे कधी बी मोठे मोठे केले पाहिजे.
चला तोपर्यंत हा पसारा सबन उचलून घेतो ना. आता त्या पिठाचं काम झालं, ओव्याचं काम झालं, घेऊन जातो बरं.
अम्मा एवढं छोटा नका पीठ.
हा
थोडं उंच. मोठं पाहिजे ना, तुम्ही हे किती मोठं आहे त्याचं पाहिजे हे.
झाला रोडगा तयार. सगळ्यात आधी एक उंडा घ्यायला लागते. उंडा मस्त चुरा लागते तो तेलात डालड्यात मस्त चुरा लागते त्याला. आता हा चुरला उंडा साजरा मस्त असा हे झाला, चोपडा चोपडा झाला तो. त्याला अशी पोळीसारखी पोळी बनवा लागते. आता तेल डालडा लावून मस्त त्याला असं भिजून घ्यायला लागते तेलानं. अशी जराशी मोठी पोळीसारखी पोळी बनवा लागते.
उल्ला
मामा तुम्ही काय टाकलं का?
हा उल्ला नाही पाहिजे, त्यासाठी अशी पद्धतशीर हे करावं लागेल. आता त्याचे काटं पदर अशी पद्धतशीर दाबा लागेल. हे जर असे जात असले हे त्यानं याच्यात राग जाते अंदर गवळ्याची.
गौराईची राख जाते नाही, बरोबर. हा रोडगे खाणंच काय सोपी आहे, लय मेहनत घ्यायला लागते बापा.
हाव.
उंडाच्या उंडाच दिला त्यानं डालड्यात टाकून.
मम्मा
बाबू याच्यात ना हे
तो उरलाच नाही पाहिजे, पण जरासा काही उरला नाही पाहिजे.
तर मस्त चोपडा चोपडा झाला रोडगा आणि त्यात मस्त थोडंसं छिद्र पाडलं, कारण की ते शिजला पाहिजे. आता हे झाले आता रोडगे तयार. आता हे रोडगे भाज्यासाठी उकरू राहिले.
काय लागलं का?
ते आता रोडगे भाज्यासाठी ते गौऱ्या पेटवतील, त्याच्यासाठी ते खड्डा करू राहिले. हे पाय, हे जगर पेटवतात आता. जगर म्हणतात त्याला. तुमच्या इकडे काय म्हणतात काय माहीत, पण आमच्या इकडे जगर म्हणतात. चला, त्याच्या आता ते गौऱ्या पेटवेपर्यंत मी डाळ घेतो धुवून, डाळ टाकून देते चुलीवर.
हा.
चला, आता आपलं पाणी गरम झालं तोपर्यंत ही डाळ देतो टाकून. डाळ शिजते तोपर्यंत. तुरीचं वरण. आता घेतले हे आशूच्या पप्पानं गौऱ्या. गौऱ्या टाकल्या. आता गौऱ्या फोडू राहिले. जे मोठ्या मोठ्या गौऱ्या असल्या ते फोडतात.
नाही, रानगौऱ्या पाहिजे रानगौऱ्या.
रानगौऱ्या पाहिजेत वावरातल्या नाही.
त्यातली रोडगे बरोबर आहे. नाहीतर काही होत नाही किंवा
हा, तो कागद दे पप्पा जवळ पेटवायले. पेटवला आता जगर. हे पहा, आता नाहीतरी हे पेटेल आहे का नाही. ह्या पहा, याच्यात मी भात आणि वरण ठेवून दिलं तोपर्यंत हे गौरे जळतात आणि वरणही होते आणि भातही होते. पहा, एका ह्याच्यात वरण टाकलं, एका ह्याच्यात भात टाकला. आता दिले हे रोडगे टाकून या गौराईवर, म्हणजे हे गौऱ्या जावल्या त्याच्यावर रोडगे टाकले, तोपर्यंत शिजतात ते. थोडीशी बाज लावली त्यानं, हवा नाही लागली पाहिजे म्हणून. पहा किती लवकर झाले हे. गरम आहेत का हो?
गल्ली निघाली मम्मा हे.
चला, आता तोपर्यंत तिकडे रोडगे होईपर्यंत मी मसाला घेतो ना भाजून वांग्याच्या भाजीसाठी. हे शेंगदाणे घेतो भाजून. तू नाही भलकसं तर पुरायला झाले 10:30 11.
उन्हाळ्यात नाही निरा भातच ऊन होते 10 वाजतापासून. तोपर्यंत हे पहा, हे कांदे आहेत का नाही, कांदे देतो याच्यात टाकून, कांदे होतात. हे खोबरं भाजून घेतो ना याच्यातच, त्याच्यावर देतो टाकून. हे पहा संभार घेतला मी थोडासा संभार घेतला. हे पहा हे अद्रक, जिरं आणि लगे हे लसण. कांदा तर या चुलीत टाकेलच आहे. हे खोबरं तोपर्यंत शेंगदाणे होतात, खोबरंही भाजल्या जाते.
Mama, 1 2 3 start आलं.
हे पहा हे शेंगदाणे, खोबरं शेंगदाणे हे घेतो ना वाटून.
1 2 3 स्टार्ट आलं ना.
तिकडे रोडगे होईपर्यंत इकडे मसाला वाटण होते. डाळीन वरण तर टाकेलच आहे. लसण जिरं असे थोडा वेळ बंद कर बाबू. आता मस्त हा बारीक मसाला करून घेतो आणि भाजी बनवून घेतो. आशू चला तोपर्यंत आता भाजी घेतो ना करून. झाला मसाला वाटून, हे पहा मसाला झाला वाटून. लय गरम होऊ राहिलं बापा. तेल घेतो टाकून. झाला आपलं तेल टाकून. आता लयच गरम होऊ राहिलं. तेल तपू देतो थोडस. आता हे मसाला घेतो टाकून. हा पहा मसाल्याचा गोळा. अशी हा पहा आपली हुरायली आता हे भाजी. हा पहा आता झाला आपला मसाला, मस्त वास येऊ राहिला. आता याच्यात टाकू आपण मसाला. मसाला, हळद, मीठ आणि हे मिरची पावडर. मसाला घेतो हा फिरून.
आणले हे आता रोडगे त्या चुलीतले काय म्हणतात त्याला, त्यातले काढून आणले रोडगे. आता पोत्यात टाकले. पोत्यात आता त्यातलं सबन ते काय म्हणतात त्याला, ते धुळला धळला काढून टाकतात.